नमस्कार, मैं हूं पल्लवी. आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं. ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए. आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत. त्यानंतर राज्य निवडणूक आयोगाने निवडणुका घेण्यासाठी महापालिकेची प्रभाग रचना करण्याचे आदेश राज्य सरकारला दिले आहेत. सोलापूर शहराच्या वाढीव लोकसंख्येचा आधार घेऊन प्रभाग रचना झाल्यास एकोणतीस प्रभाग होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर नगरसेवकांची संख्याही एकशे दोनवरून एकशे पंधरा होण्याची शक्यता आहे. महापालिकेची बहुसदस्य पद्धतीने निवडणुका घेण्याचे राज्य निवडणूक आयोगाचे आदेश आहेत. त्यानुसार महापालिकेची प्रभाग रचना करण्याचा विचार झाल्यास वाढीव लोकसंख्येचा आधार घ्यावा लागणार आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत अठरा वर्षांवरील मतदान केलेल्या मतदारांची संख्या नऊ लाख तेरा हजार दहा होती. लोकसंख्या काढताना त्यामध्ये तीस टक्के अधिक वाढ गृहीत धरावी लागते. तीस टक्के वाढ विचारात घेतल्यास दोन लाख त्र्याहत्तर हजार नऊशे तीन इतके वाढीव मतदार आहेत. त्यानुसार शहराची लोकसंख्या अकरा लाख शहाऐंशी हजार नऊशे तेरा गृहीत धरून प्रभाग रचना तयार झाल्यास एकूण एकोणतीस प्रभाग होतील. त्यामध्ये अठ्ठावीस प्रभाग चार सदस्यांचे आणि शेवटचा एक प्रभाग तीन सदस्यांचा असे मिळून एकशे पंधरा सदस्य होण्याची शक्यता आहे. महापालिका अधिनियमानुसार तीन लाखांपेक्षा अधिक आणि सहा लाखांपर्यंत लोकसंख्या असलेल्या महापालिकेची सदस्य संख्या पंच्याऐंशीपेक्षा अधिक होणार नाही असा अधिनियम आहे. सोलापूर शहराची लोकसंख्या बारा लाखांच्या आसपास गृहीत धरली तर सहा लाखांच्या लोकसंख्येपर्यंत पंच्याऐंशी नगरसेवकांची संख्या होते. पुढे वीस हजार लोकांमागे एक अतिरिक्त सदस्य, याप्रमाणे पुढे सहा लाखां लोकसंख्येच्या आधारे तीस नगरसेवक होतात. असे एकूण एकशे पंधरा नगरसेवक होण्याची शक्यता आहे.